नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? सर्वांना सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. पांडुरंगाची कृपा तुम्हा सर्वांवर असो असे पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करते. आषाढी एकादशीच्या या पावन मुहूर्तावर घरच्या घरी पांडुरंगाची पूजा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत कशी करावी ते आपण आज पाहणार आहोत. प्रत्येक ठिकाणी पूजा ही वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. प्रत्येकाच्या चालीरीती परंपरा वेगवेगळ्या असतात, पण साधारणपणे प्रत्येक ठिकाणी केली जाणारी साधी आणि सोपी पद्धत आज आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण लागणारे साहित्य बघणार आहोत. तर चला मग आपण बघूया. तुम्ही बघू शकतात पूजेला लागणारे साहित्य मी सर्व चौरंगावर ठेवून घेतले आहे, तुम्हाला सगळ्यांना ते दिसायला हवे म्हणून. तर चला मग आपण बघूया. सर्वप्रथम आपण समई किंवा दिवा प्रज्वलित करून घेणार आहोत, जो इथं मी या ठिकाणी घेतलेला आहे. मी समई लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला लागणारे साहित्य आहे हळदी, कुंकू, अक्षता देखील मी इथे घेतलेले आहे. पांडुरंगाची पूजा असली तर आपल्याला तुळशी ही आवर्जून घ्यायची आहे, कारण की पांडुरंगाला तुळस ही अतिशय प्रिय आहे. मी या ठिकाणी अभिषेकासाठी पाणी घेतलेले आहे, पंचामृत, प्रसादासाठी खडीसाखर, दिवा लावून घेतलेला आहे, अत्तर, गणपती बाप्पा, भरपूर असे फुले घेतलेले आहे आणि पांडुरंग आणि रुक्मिणीला घेतले आहे. सर्वप्रथम प्रथम पूजनीय गणपती बाप्पाचा आपण अभिषेक करून घेणार आहोत. मी या ठिकाणी अभिषेक केलेला आहे गणपती बाप्पाचा पाण्याने. त्यानंतर आपल्याला पंचामृताने देखील बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. ही गणपतीची सेवा करत असताना आपल्याला गणपती स्तोत्र आपण म्हणू शकतो किंवा ओम श्री गणेशाय नमः असे देखील म्हणू शकतो. आणि पंचामृत अभिषेक केल्यानंतर आपल्याला परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. या ठिकाणी गणपती बाप्पाला जिथे मी विराजमान करणार आहे तिथे मी अक्षता टाकलेल्या आहेत आणि नंतर गणपती बाप्पाला विराजमान केले आहे. गणपती बाप्पाला आपल्याला अष्टगंध, चंदनाचा चंदनाचा तिलक, त्याप्रमाणे कुंकू देखील आपल्याला लावायचे आहे. त्यानंतर मी गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण केलेले आहे आणि एक पुष्प देखील अर्पण केलेले आहे. गणपती पूजनानंतर आता आपण आपल्या मुख्य म्हणजे पांडुरंगाच्या पूजेकडे वळणार आहोत. तर मी इथे ताम्हण घेतलेलं आहे. त्या ताम्हणात मी तिलक लावून घेणार आहे चंदनाचा आणि नंतर या ताम्हणामध्ये आपल्या विठ्ठू आणि रुक्मिणीला विराजमान करणार आहे. तर या ठिकाणी मी विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मी ताम्हणामध्ये विराजमान केलेली आहे. त्यानंतर आपल्याला शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे.
शुद्ध पाण्याने आपल्याला अभिषेक केल्यानंतर आपण त्यावरती पुष्प देखील अर्पण करणार आहोत आणि नंतर आपल्याला पंचामृतने अभिषेक करायचा आहे. तर या ठिकाणी मी पंचामृत घेतलेले आहे. पंचामृत विठ्ठलाच्या पूजेला तुम्ही आवर्जून घ्या, कारण की पांडुरंग हे श्री विष्णूचे अवतार आहेत, श्रीकृष्णाचे अवतार आहेत आणि त्यांना दुधाने बनलेले प्रत्येक वस्तू आवडते, म्हणून पंचामृत अवश्य घ्या पूजेसाठी. त्यानंतर पंचामृताचा अभिषेक झाल्यानंतर आपल्याला शुद्ध पाण्याने परत अभिषेक करायचा आहे. सर्वप्रथम लाल वस्त्र अंथरून घेतलेले आहे आणि त्यानंतर त्यावर आपल्याला तांदळाची रास करून त्याने अष्टदल कमल काढून घ्यायचे आहे. या ठिकाणी या पद्धतीने आपल्याला अष्टदल कमल काढून घ्यायचे आहे, जे मी काढलेले आहे. या प्रकारे अष्टदल क कमल काढून झाल्यानंतर आपल्याला त्यावरती हळदी आणि कुंकू अर्पण करायचे आहेत आणि नंतर त्यावर आपल्याला विठ्ठू आणि रुक्मिणीला अर तिथे विराजमान करायचे आहे. या ठिकाणी बघू शकता विठू आणि रुक्मिणी किती सुंदर आणि सुबक मूर्ती आहे. या ठिकाणी आपल्याला पांडुरंगाला आणि रुक्मिणीला चंदनाचा तिलक लावून घ्यायचा आहे. त्यानंतर रुक्मिणीला हळदी आणि कुंकू देखील आपल्याला अर्पण करायचे आहे. अक्षता अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला पा पांडुरंगाला अतिशय प्रिय अशी तुळस देखील अर्पण करायची आहे. मी इथे तुळशीची माळा बनवून घेतलेली आहे, जी पांडुरंगाला खूप प्रिय आहे. त्यानंतर आपल्याला फुलं देखील अर्पण करायचे आहे. पुष्प अर्पण केल्यानंतर मी या ठिकाणी पांडुरंगाला आणि रुक्मिणीला अत्तर लावून घेतलेले आहे. या ठिकाणी आपल्याला नैवेद्य अर्पण करायचे आहे पांडुरंगाला. नैवेद्य अर्पण करताना आपल्याला खाली पाण्याने चौकोन बनवून घ्यायचा आहे, मग त्यावर मग त्यावर आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला धूप दीप लावून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. पहि पहिले आपल्याला सर्वप्रथम गणपतीची आरती म्हणायची आहे, नंतर पांडुरंगाची आरती म्हणायची आहे.
मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान.
या ठिकाणी आपली पूजा संपन्न झालेली आहे. आजची पूजा कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. आजची पूजा पांडुरंगाच्या चरणी अर्पण करून व्लॉगला इथेच थांबवते आणि पुढच्या व्लॉगला नक्की भेटू. रामकृष्ण हरी.